मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे फलटण या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी एक आदत एक बैल मैदान हे संपन्न होत आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका हिंद केसरी सुंदर उर्फ कॉकटेलसुद्धा आलेला आहे आणि तो आत्ताच पळून आलेला आहे, गटपास झालेला आहे. कुणाबरोबर पळाला तो? राणा बरोबर, छोटा राणा. मित्रांनो, छोटा राणा आणि सुंदर आज सुंदर अशी गाडी पळालेली आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आलं आहे फलटणच्या मैदानामध्ये. ते आपलं नाव?
अभिराज निगडे.
कुठलं गाव?
कात्रज.
कात्रज. आज कुणाला घेऊन आलाय?
शनीला.
मित्रांनो, कात्रजकरांचा शनी आलाय. कोणाबरोबर पळणार आहे?
रबर म्हणून बैल आहे.
बरं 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 चला, शुभेच्छा. मित्रांनो, रायफल सुद्धा आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, तुफान पण आलेला आहे. ठोंबरे सरपंच आपल्याला भेटलेले आहेत. आज कोणा कोणा घेऊन आलाय?
आज तुफान आणि मेहरबान आहे.
मेहरबान आणि तुफान आहेत. बरं बरं, मेहरबान कुठे आहे? मित्रांनो, हा मेहरबान आहे. नवीन आहेत काय खरेदी आहे? नवीनच काय? बरं बरं.
शेठचा आहे मुंबईवाले.
मुंबई शेटचा. बरं बरं. आणि शो तुफान?
तुफानच.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बिवघाट वजीर पण आलाय. मित्रांनो, मास पण आलाय आणि इथं बलमा 40-40 पण आलाय. आज कसं पाय बलमा बरोबर कोण आहे?
बलमाबर विजयदादा जवळेकरांचा बादल आहे.
बादल. आणि गटपास झाला मला वाटतं.
झाला गटपास.
आणि मास बरोबर कोण आहे?
माझ बरं नाशिकचा या.
नाशिकचा बैल आहे. काय नाव आहे त्याचं?
नाही सांगता येणार.
बरं. मित्रांनो, गजा पण आलाय. मित्रांनो, खडकीचा सोन्या पण आलाय आणि हा कॉकटेल पण आलाय. पळून आली गाडी का नाही अजून? 48मध्ये. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, किवळे हवेलीचा ससा पण आलाय. मित्रांनो, पाखऱ्या 302 पण आलाय. हा बावरे. हा हा, ह्याचं नाव काय? पोपटराव. आणि ह्याचं चित्तर. कसं पायरे आहेत आज?
पोपटराव चित्तर आहे.
पोपटराव आणि चित्तर आहे. बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुरुमकरांचा वीर पण आलाय. आज पायरा कसा आहे? माणिकराव बरोबर आहे का? बरं बरं, कनेरखेडच्या माणिकराव बरोबर वीर पाळणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिंदेवाडीचा पाखरे पण आलाय. मित्रांनो, शिरवळकरांचा संग्राम पण आलाय. दादा नमस्ते, आपलं नाव?
धीरज सोनवलकर.
बरं, आणि गाव कोणतं?
तिरकवाडी.
तिरकवाडी. तिरकवाडीचा लक्ष पण आला. मित्रांनो, कोणाबरोबर पायरा आहे आज?
रुबाबर आहे साखरवाडी.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, डोंबळवाडीचा संग्राम पण आलाय. रावण, गाव कुठलं? शिरवली. मित्रांनो, रावण पण आला. पायरा कोणाबरोबर आहे आज? दुसरं आहे का? बरं. मित्रांनो, बिदलकरांचा सुंदर पण आलाय. मित्रांनो, चिक्या पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
कैलास असते, कासरवाडी.
कासरवाडी. आणि कुणाला घेऊन आलाय?
सामराज.
मित्रांनो, साम्राज्य आलाय.
मोहिल शेठ तुम्हाला.
मोहिल शेठ धुमाळ्यांचा. कोणाबरोबर पाळणार आहे आज?
हा?
कोणाबरोबर?
शंभूबर पळणार आहे.
शंभू बरोबर. डिस्कळच्या शंभू बरोबर मोहिल शेठ धुमाळ्यांचा साम्राज्य पाळणार आहे. चला.
नाव काय आपलं?
मुकेश मोरे.
बरं, आणि आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
भुजा.
भुजा आलाय मित्रांनो. पलीकडचा? हां, बरं बरं बरं. मित्रांनो, 9696 चिमणे आला इकडे, भुजा आलाय. अजून दुसरी कुठली आणल्यात बैल? ह्याचं नाव काय? RX
RX
RX 100 तुफान. बरं बरं. आज कुणाबरोबर पायरा आहे? आज भुजाबरोबर पायरा आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. शंभू आला मित्रांनो. गाव कुठला दादा? गिरवीचा शंभू आहे. आणि पलीकडचा सुंदर आहे. कुठला? गिरवीचाच का? मित्रांनो, गिरवीकरांचा सुंदर आहे. घरचीच गाडी. बरं. मित्रांनो, लिंबळकरांचा सुंदर पण आलाय, 9777. आज पहिलंच मैदान आहे ह्याचं. मित्रांनो, पाडळीकरांचा संग्राम पण आलाय. मित्रांनो, गिरवीचा सोन्या पण आलाय बघा. मित्रांनो, तात्या पहलवान गिरवी यांचा सुंदर पण आलाय. आज कुणाबरोबर पळणार आहे सुंदर? घरचीच गाडी पळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, तिरकवाडीचा RX 100 आला आणि पलीकडे कृष्ण पण आलाय. घरचीच गाडी पळणार आहे का?
नाही.
वेगवेगळे. सासवडचा सोन्या आहे का? कोणाबरोबर? कृष्णा बरोबर. आणि RX 100 बरोबर?
RX 100 वर इथला राजुरीतला.
राजुरीतला बैल आहे. तुमचं नाव काय दादा?
श्रेयस बनकर.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ढवळकरांचा साजन पण आलाय. मित्रांनो, बागेवाडीचा लक्ष पण आलाय. आणि पायऱ्या कोणाबरोबर आहे आज?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी. काय आहे दुसरा बैल कुठला आहे?
पोलीस.
पोलीस. बरं, चला, शुभेच्छा. जाधववाडी, जाधववाडीचा काडतूस पण आला मित्रांनो. पायरा कोणाबरोबर आहे? फौजी बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, जीवन खलाटे यांचा बॉम्ब सुद्धा आलाय. पायरा कोणाबरोबर आहे दादा? कसं काय माहित नाही. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फरतरवाडीचा वजीर पण आला. आज कोणाबरोबर पायरा आहे?
पायरा आत्ता गट पळून आला कॉकटेलच्या गटात.
कॉकटेलच्या गटात होता. बरं बरं, चला.
मधीपर्यंत वाय जरा कसं काय झाले.
बरं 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 पण आनंद आहे.
पुढं वाय जरा. हा, आनंद आहे कॉकटेल.
बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. टायगर आला मित्रांनो. हा शंभू. आणि पलीकडचा साई पण आलाय बघा. मित्रांनो, धुमाळवाडीचा शिवा पण आलाय. कोणाबरोबर पायरा आहे आज?
आज घरचीच गाडी बघा.
कुठली दुसऱ्या बैलाचं नाव काय?
बादशाह.
बादशाह. किती गटात पाळणार आहे?
14व्या.
14व्या गटात पाळणार आहे मित्रांनो शिवा धुमाळवाडीचा. मित्रांनो, रोमन पण आलाय आणि त्या जोडीला कोण पाळणार आहे दादा आज? हा, बुचक्या पाळणार आहे का?
बुचका बुचका.
बरं, कुठला? फुरसुंगीचा आहे. फुरसुंगीचा बुचक्या पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लक्ष पण आलाय का? कुठलं लक्ष आहे? सोनवडे. आज कोणाबरोबर पाळणार आहे?
छत्रपती संभाजीनगरचा सोन्या.
सोन्या कुठे आलाय का तू? पलीकडे का? मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा सोन्या पण आलाय, त्याच्याबरोबर पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, छोट्या सोन्या पण आलाय, गटपास होऊन आत्ताच आलाय पळून. मित्रांनो, जालन्याचा माऊली आलाय आणि पलीकडच्याचा रुस्तुम. जालन्याचीच आहेत का सगळे? रुस्तुम इथला आणि जालन्याचंही. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बांडेवाडीचा तेजा पण आलाय. मित्रांनो, गुरसाळेकरांचा काळीस पण आलाय. आणि दुसरी कुठली बैल आणली दादा?
पिंटू पाटलाचा रावण आणि महाद्या.
रावण पण आलाय बघा तिकडे. महादेव. आणि काळीस कोणाबरोबर पाळणार आहे?
महाद्या बरोबर आहे.
महादेव बरोबर पाळणार. किती गटात काय अंदाज?
26 मध्ये.
26 मध्ये. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते, शुभम डोले, चिलेवाडी.
चिलेवाडी. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
आज बदामन रावण आहे.
मित्रांनो, चिलेवाडीचा बदाम आणि रावण आलेला. किती गटात अंदाज पाळणार?
आता पंचेचाळमध्ये.
पंचाळमध्ये. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीकरांचा वीरा पण आलाय. मित्रांनो, चिलेवाडीचा सुंदर पण आलाय. मित्रांनो, राजा पण आलाय. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
विजय श्रीकांत मोरे.
कुठलं गाव दादा?
गुरसाळे.
गोरसाळे. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आज घरचीच गाडी आहे.
काय नाव आहे याचं?
हिरा.
हिरा. आणि त्यो?
आणि नखऱ्या.
नकऱ्या. घरचीच गाडी पळणार.
घरचीच गाडी आहे.
कितवा गट अंदाज?
22 नंबर.
22 मध्ये तास कितवा?
चौथं.
बरं बरं. बाकी का अजून कोणती आणली? एवढे दोनच का?
एक दोनच आणले घरचे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा, thank you.
दोन्ही पण आदत आहेत का?
हा, दोन्ही बी आदत आहे.
दोन्ही आदत आदत पण आदतमध्ये.
हा, आदतची गाडी आहे.
बरं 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 बरं. चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you.
मित्रांनो, गुरसाळ्याचा बावऱ्या पण आलाय. अजून कुठली बैल आणलेत दादा?
शंकर आणलाय.
शंकर आणलाय गुरसाळ्याचा.
गुरसाळ्याचा.
आज किती गटात पाळणार अंदाज?
45 मध्ये.
45मध्ये का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, शंकर आलाय बघा वाघोलीचा आणि हा पिस्टन आहे देऊरचा आहे ना? हे दोघं पाळणार आहेत का एकत्र? कितवा गट अंदाज? अंदाज गट कितवा? 29. बरं, चला शुभेच्छा.